नमस्कार महाराष्ट्र. कल्पना करा, तुम्ही सकाळी घराची खिडकी उघडता आणि तुम्हाला खिडकीसमोर दिसतंय झाडे, बागेऐवजी धूळ आणि वाळूचे डोंगर. श्वास घ्यायला हवा नाही, फक्त आणि फक्त धूळ. तुम्हाला हा एखाद्या सायन्स फिक्शन मूवीचा सीन वाटत असेल. असं थोडी न होणार आहे, राजस्थानसारखं वाळवंट इकडे कसं होणार? पण थोडं थांबा. आपल्या देशाची राजधानी दिल्ली आणि पूर्ण उत्तर भारताला वाळवंट होण्यापासून वाचवणारी एक इनव्हिजिबल भिंत आता गायब होण्याच्या वाटेवर आहे. हो, मी बोलत आहे जगातील हो जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांगेबद्दल, म्हणजेच अरवलीबद्दल, ज्याला कोट्यवधी वर्षात कधी निसर्ग नष्ट करू शकला नाही, त्याला नष्ट करायचं काम आता मानव करणार आहे. हो, अरवलीला नष्ट करायचं चॅलेंज आता मानवाने घेतला आहे. पण देशातलीच नव्हे तर पूर्ण जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांग, एक इनव्हिजिबल प्रोटेक्शन वॉल यासारखे वैशिष्ट्य कारण असून आणि फायदे असून सुद्धा का नष्ट करायचे? का महत्त्वाचे आहे अरवली पर्वतरांग आणि जर ती नष्ट झाली तर मानवी जीवनावर आणि पर्यावरणावर काय परिणाम होतील, हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनल subscribe करायला विसरू नका. त्यासोबतच पर्यावरणीय प्रेमी तर असालच, म्हणून या व्हिडिओवर आलात तर व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. सर्वप्रथम आपण अरवली पर्वतरांगेबद्दल जाणून घेऊयात. अरवली पर्वतरांग ही जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांग असून ती भारताच्या नॉर्थ वेस्ट भागात पसरलेली आहे. अरवली या शब्दाचा अर्थ म्हणजे शिखरांची रांग. ही पर्वतरांग दिल्लीपासून सुरू होते तर दक्षिण हरियाणा, राजस्थान आणि गुजरातच्या अहमदाबादपर्यंत पसरलेली आहे. याची एकूण लांबी सुमारे सहाशे ब्याण्णव किलोमीटर इतकी आहे. अरवली पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर गुरु शिखर आहे आणि त्याची उंची एक हजार सातशे बावीस मीटर इतकी आहे. हे शिखर राजस्थानमधील माउंट आबू येथे स्थित आहे. अरवली पर्वतरांग ही फोल्ड माउंटेन प्रकारात मोडते. साठ ते तीनशे पन्नास वर्षापूर्वी, हो बरोबर ऐकले तुम्ही, साठ ते तीनशे पन्नास वर्षापूर्वी प्री कॅम्ब्रियन काळात याची निर्मिती झाली. एकेकाळी या पर्वताची उंची हिमालय इतकीच असावी असा अंदाज वर्तवला जातो. पण ही पर्वतरांग कोट्यवधी वर्ष जुनी असल्यामुळे तिचे झीज झाले आणि झीज झाल्यामुळे आता त्याचे फक्त अवशेष बाकी राहिले असे मानले जातात, म्हणून याला अवशिष्ट पर्वतरांग असेही म्हणतात. आता पाहूयात अरवली पर्वतरांग का महत्वाची आहे, पर्यावरणात तिची भूमिका काय. अरवली पर्वतरांग ही थार वाळवंटाच्या विस्ताराला थांबवते आणि या पर्वतरांगेला the great green wall म्हणून देखील ओळखले जाते, जी पूर्वेकडील सुपीक मैदानांचे वाळवंटापासून रक्षण करते. मान्सून वारे या पर्वतरांगेला समांतर वाहतात आणि म्हणूनच पश्चिम राजस्थानमध्ये पाऊस कमी पडतो आणि त्यामुळेच तेथे वाळवंट तयार झाले आहे. पण त्याच्या उलट मात्र पूर्व भागात ही रांग वारे अडवून ठेवते आणि पाऊस पाडण्यास मदत करते. इतकेच नाही तर बनास, लुमे, साबरमती आणि साहिबी यासारख्या महत्त्वाच्या नद्यांचा उगम देखील याच पर्वतरांगेत होतो. हरियाणा, दिल्ली आणि राजस्थानमधील भूजल पातळी मेंटेन ठेवण्यासाठी अरवली पर्वतरांग ही वॉटर रिचार्ज झोन म्हणून काम करते. बिबट्यापासून ते अनेक दुर्मिळ पशुपक्ष्यांच्या जीवांचे हे घर आहे. पृथ्वीवरील इतका महत्त्वाचा घटक जर नष्ट झाला तर त्याचे परिणाम काय होतील ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयाच, पण त्याआधी जाणून घेऊयात इतक्या महत्त्वाच्या पृथ्वीवरील घटकाला, पर्यावरणातील घटकाला लोक का नष्ट करायला निघाले. अरावलीमध्ये तांबे, झिंक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पिंक ग्रॅनाइट मार्बलचा खूप मोठा साठा आहे. बांधकामासाठी लागणारी खडी, वाळू यासाठी हे डोंगर पोखरले जातात. यासोबतच दिल्ली, गुडगाव आणि फरीदाबादमध्ये जमिनीचे भावही गगनाला भिडले. त्यासाठी शहरांचे विस्तारीकरण आणि याच शहराच्या विस्तारीकरणासाठी बिल्डरांच्या नजरा आता अरावलीच्या वनक्षेत्रात आहेत. लक्झरियस फार्म हाऊस आणि रिसॉर्टच्या नावाखाली आता जंगल कापले जाणार आहे. आता इतके सगळे घडत असताना पॉलिटिक्स का मागे राहील? तर इथेच एंट्री होती पॉलिटिक्सची. अनेकदा मायनिंगचे टेंडर्स हे अशा कंपन्यांना दिले जातात ज्या कंपन्यांचे स्ट्रॉंग कनेक्शन हे राजकारण्यांशी जोडलेले असतात. As per the rule forest झोनमध्ये बांधकाम करता येत नाही, पण कागदोपत्री वनक्षेत्राची व्याख्याच बदलण्याचे काम हे पॉलिटिकल गव्हर्नमेंट करत आहे. आणि यालाच रोख घातला नाही तर अरावली ही नष्ट होईल. आणि जर अरावली नष्ट झालीच तर तर काय? हा भाग सर्वात भीतीदायक आहे. राजस्थानच्या वाळवंटाची रेती ही दिल्ली, हरियाणा आणि संपूर्ण उत्तर भारतात पसरेल आणि सुपीक जमीन ओसाड होईल. पाणी टंचाईच्या खूप मोठ्या समस्यांना सामोरे जायला लागेल. आधीच दिल्लीतील एअर पोल्युशन हे पीक लेवलवर आहे, त्यावर सोल्युशन निघतही नाहीये आणि कोणी काढतही नाहीये. आणि दिल्लीतील मिनिस्टर्स हे एअर पोल्युशनबद्दल काय बोलतात याची कल्पना तर तुम्हाला असेलच.
अरे एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं. कंट्रोल, कंट्रोल उदय.
त्यात अरवली जर नष्ट झाली तर एन सी आरमधील वॉटर लेवल इतकी खाली जाईल की पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. अरवली नष्ट झाली तर दिल्लीतील पोल्युशन लेवल आता सध्यापेक्षा पाचपट वाढेल. हा प्रश्न फक्त पर्यावरणाचा नाही तर येणाऱ्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा देखील आहे. मी तपोवनाच्या यावाल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, निसर्ग हा आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला वारसा आहे आणि तो आपण आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीपर्यंत सुखरूप आणि सुरक्षित पोहोचवायला हवा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा इथे वरती क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. आपल्याला विकास पाहिजे आहे, पण जर निसर्ग नष्ट करून विकास केला तर पुढे जाऊन हाच निसर्ग आपल्याला विकासासोबत नष्ट करेल. अरावली हा भारताचा ऐतिहासिक वारसा आहे आणि आपण त्याला जपायला हवे. वाढत्या शहरीकरणासाठी, विकासासाठी निसर्गाचा बळी देणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.